नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता अर्णवला खूपच नशा चढलेली असते. अर्णव मात्र आता अगदी ईश्वरीच्या मिठीतच अगदी डान्स वगैरे करतो. तर ईश्वरी त्याला आतमध्ये घेऊन येते. आता मात्र वर त्याला रूममध्ये घेऊन जात असते. अर्णव मोठमोठ्याने ओरडत असतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर जरा शांत, इतके ओरडू नकास. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, आणि तो अगदी लहान बाळासारखं रडण्याचं नाटक करतो. ईश्वरी म्हणते की सर आता काय झाले? त्यावर आता लगेच अर्णव म्हणतो की अगं हे बघ, हे शिड्या मात्र काही संपत नाही. आता ईश्वरी डोक्याला हात लावते आणि डोक्याला हात लावून मात्र आता ती इतकी अर्णवला वर नेण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये जातात. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर आता काय झालं, चला हळूच, आवाज करू नका. आता मात्र अर्णवची खूपच गंमत येत असते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता एक असा कुरिअर घेऊन बा एक मुलगा येतो. ईश्वरी म्हणते की हो, मीच ईश्वरी देसाई आहे, ईश्वरी राजशिर्के. तेव्हा आता जे काही ग्रीटिंग्स कार्डचं जे गिफ्ट आहे तर ते अर्णवने पाठवलेलं असतं. तेव्हा तो मुलगा आता ईश्वरीच्या हातात देतो. तर ईश्वरी विचार करते की मला कुरिअर कोणी पाठवलं असेल. अर्णव ईश्वरीच्या मागे असतो आणि तो हसत असतो. ईश्वरीचे लक्ष देते की नक्की आता अर्णव सरांनी हे कार्ड तर पाठवलेलं आहे, त्यामुळे ती मुद्दाम एक नाटक करते. आकाशच्या हातामध्ये ते कार्ड वगैरे देते आणि ही कार्ड तुम्हाला ठेवा तुमच्याकडे आणि ही मिठाई आहे ना ती सगळ्यांना वाटून द्या. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघत डोक्याला हात लावतो. ईश्वरी आता मुद्दाम हे सर्व करते. अंजली आणि मामा सुद्धा तेथेच असतात, कारण ईश्वरीला आता अर्णव जे काही नशेमध्ये बोललेला असतो त्याने राग आलेला असतो आणि ईश्वरी अर्णवचा राग व्यक्त करत असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.